पुण्यात श्रीमंताच्या मुलानं मद्यधुंद अवस्थेत विकृत चाळे केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो पाहताच अनेकांनी संताप व्यक्त केला. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता विचारला जातोय. पाहुयात याबाबतचा वृत्तांत.
श्रीमंतीचा माज सोडली लाज. भर रस्त्यात मद्यधुंद तरुणाचे विकृत चाळे. महिलांसमोर तरुणांचे अश्लील चाळे. कोणे एकेकाळी संस्कृती नांदणाऱ्या पुण्यामध्ये आता विकृती नांदते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आजचा पुण्यातून समोर आलेला व्हिडिओ तर कळसच. एका श्रीमंत बापाच्या मुलानं केलेल्या विकृत चाळ्यामुळे राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. मद्यधुंद अवस्थेमधल्या तरुणानं भर रस्त्यात आलिशान गाडी उभी केली आणि गाडीतून बाहेर येऊन रस्त्यावरच्या दुभाजकावर लघुशंका केली. पुण्यातल्या येरवडा भागातल्या शास्त्रीनगर चौकामध्ये सकाळी हा प्रकार घडलाय.
नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता अ, एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक बी बी एम डब्ल्यू चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक अ, अश्लील चाळे करत अ, भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही अ, दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत.
बरं, इतक्यावरच तो विकृत थांबला नाही. गंभीर बाब म्हणजे यावेळी रस्त्यावरून महिला प्रवास करत होत्या आणि दारूच्या नशेत भर रस्त्यामध्ये हा तरुण महिलांकडे पाहून अश्लील चाळे करत होता. झिंगलेल्या तरुणाला कुठलंच भान नव्हतं. यावर Shiv sena चे आमदार संजय शिरसाट यांनीही संताप व्यक्त केलाय.
तो कोणीही असेल, जो अश्लील चाळे करतो त्याला ही शिक्षा झाली पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची धिंड काढली पाहिजे. पुन्हा पोलीस कमिशनरला माझी विनंती राहील, असे जे मनोवृत्ती ज्यांची खराब झाली, मनोरुग्ण ज्याला म्हणलं जातं, यांची सर्वांची धिंड काढा. कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही जाती समाजाचा असेल, त्याची कुठेही गय करू नका, हे आमचं आव्हान त्यांना राहील.
दरम्यान या दोन तरुणांसंदर्भात अद्याप कुठलीही माहिती मिळालेली नाही. आरोपींना ताब्यात घेतलं जाईल, त्यांचा शोध घेतला जाईल असं पुणे पोलिसांनी सांगितलंय.
सार्वजनिक ठिकाणी अश्लाघ्य आणि अश्लील वर्तन करण्याबाबत, त्याचप्रमाणे रहदारीस अडथळा निर्माण करण्याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया येरवडा पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि संबंधिताचा शोध घेण्याकरता शोध पथके रवाना केलेली आहेत. लवकरच त्या तरुणाला ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पुणेच नाही तर कुठेच अशा पद्धतीनं वागणं अयोग्य. पोलीस त्यांचं काम करतील, गुन्हे दाखल होतीलही, पण सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या अशा तरुणांमुळे संपूर्ण नव्या पिढीला बोल लावले जात आहेत. सुशिक्षित तरुणांच्या या विकृतीला जबाबदार कोण, हा प्रश्न उरतोच. निलेश खरमरे, Zee चोवीस तास, Pune.